नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रज्वल पाटील आणि आमच्या सॉल्ट वॉटर चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता आम्ही आलो जस्ट नाव तवसाल फिशिंगला. व्हिडिओ नक्की एंडपर्यंत बघा. आणि आमचे नवीन मेंबर स्वराज पाटील.
गाठ मारे मारायला लागेल.
गाठी बिटी नीट मारा बाबा. आणि आता आलेली आपली बोट फिशिंगसाठी. आत्ताच कॅच झालेला हँडलँडिंग. पाव किलोचा असेल, अर्धा किलोचा.
किती आहे पजू मोबाईल ठेवून नंतर.
आणि मित्रांनो, आलोय आपल्या फेवरेट स्पॉटवर जयगड तवसा आणि आमचा अँगलर प्रसाद आणि आमचा पजूभाई. आता श्रावण महिना संपलाय, कडक उपवास होता आणि उपवासानंतर आता नवीन रील तिची ओपनिंग पाहू बघूया. आज तबाही नक्कीच पाहायला मिळेल. थोडस पाण्यात जराशी वाट लावले, कलर एकदम मडी कलर आहे, पण पाहूया, रिपोर्ट नक्कीच पाहायला मिळेल. आज नवीन आमच्यासोबत अँगलर दोन जोडलेले आहेत, आदेश भाई, आद्या आणि तिकडे स्वराज. ही खालाटी गाजवलेली आहे. चला, आता आम्ही ट्रोलिंगला सुरुवात करतोय, पाहूया रिझल्ट तुम्हाला नक्कीच पाहायला मिळेल. कंटिन्यू राहा व्हिडिओ मध्ये.
केबल कोणी आणले काय? सी टाईप केबल आहे.
घे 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 घे. आणि लागले चांगलीच मोठी स्ट्राईक आहे. प्रणव या, प्रणव या. मला वाटतं मोठी चिट्टी असेल. आता प्रज्वलनी एक मोठी काढलेली आणि बघूया आता काय येते. मला वाटतं तांब आहे शंभर टक्के. नाही नाही, जीटी आहे, जीटी आहे. येऊ दे. ए बाबा स्वराज, बाजूला काढ. येऊ दे, येऊ दे. पाटी ह्या साईडला राहा. हे बघ काय आहे. अखेच आई शपथ, एक नंबर पीस, दोन पीस काढलं. ए
पाचशे रोड रोड स्वराज तू खाली बस. स्वराज तू बाजूला.
बादशाह, कमान कमान. या तुम्ही खाली बसा ना सर, तू खाली बस. कमान. जिट्टी. थांब थांब थांब, लाल लाल पॅरागुडा. जिट्टी जिट्टी, अरे जिट्टी आहे, जिट्टी आहे, जिट्टी जिट्टी आहे, जिट्टी आहे, दणकी आहे. नीट नी रिलॅक्स. अरे आले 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 आले, okay. King of the king.
काढ काढ, साईडला काढ, याची व्हिडिओ करतोय. आणि जिट्टी जिट्टी जिट्टी, आधी आद्या फायर. चल तू पण टाक, हुसा काय इकडे टाक. आता मी व्हिडिओ करतोय, तू टाक. आणि अँगलर बादशाह स्वराज भाई, दुसरी जिट्टी बघूया. खेच ना तू पटापट, तिला काय तिच्या पाठी लागलास? खेच, हा खेच, चल. हा कोण मध्ये आला त्याला काढू दे. हे आद्या उचल, आद्या उचल. हा चल ठीक आहे. आणि तिकडे अजून एक कॅच प्रसाद. हे स्वराज, ती प्लायर घे आणि तुझा काहीतरी वेगळा कट मार.
आणि बालूला जिटी बघू दे. बालू ऐकाय, अरे बालू ऐकाय गेली. अरे घे, उडव उडव, नको नको फिरव नको आदंबा इकडे येऊ दे.
आहे आहे ओके ओके ओके.
आणि बालूला एक कॅच आणि अजून एक कॅच. मोठी चिट्टी आहे, ही पण मोठी चिट्टी आहे. वा वा, अजून एक जिटी आली, अजून एक जिटी आली. जिटी प्रसाद ऑन फायर. चांगली चालेल ही पण साईज चमकते बघ कसली. ये चल
चौथी कॅच.
प्रणव बाजूला, प्रणव बाजूला. आणि पाहू शकताय आता बऱ्याच टायमानंतर नाही जिटी नसेल दुसरा काय नाही, जिटी आहे, जिटी आहे, मोठी आहे. काहीतरी मोठी कॅच, काहीतरी मोठी कॅच झाले प्रसादला. मला वाटतं तांब आहे. नाही रे वेगळाच आहे. तू घे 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 आधी वरती तर घे, तर बघू दे काय. ये नेट घे, नेट घेऊन ठेव. घे बालू घे, वरती घे. आय शपथ जा. थांब थांब अरे थांब, अरे थांब, येऊ दे वरती आधी. प्रणव बाजूला.
जिथे जिथे मोठी आहे, दोन किलोची आहे.
जिट्टी आई शपथ, आई शपथ, एक नंबर मोठी जी जिट्टी. ए उचल ना हातानी. आई शपथ जा, एक नंबर जिट्टी आजच्या दिवसातली सगळ्यात मोठी जिट्टी. आणि एकाच कासला दोन दोन जिट्या, दोघांना लागलाय, झालंय हुकप. असते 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 बाबा, वरी हालते इथं भीती वाटते. चला चला येऊ दे, मोठे आल्यात, चल मोठे आल्यात. हे घे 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 घे, पुढे घे पुढे घे पुढे घे पुढे घे. चांगली आहे, चल चांगली साईज आहे, एक नंबर साईज, मस्त. तू पण काढ, तू पण काढ. अरे बाकीचे कास्ट कर, हाय चालू आहे. ए आधी पाणी बघ आणि हे बघ.
ही गुंडल, ही गुंडल, ती राहू दे, ही आधी ही गुंडल.
चल जिटी, yellow fin, yellow fin, yellow fin. Okay
मला पण बाईट दिली.
हो काय? आणि पुन्हा एकदा कितवी कॅच, कितवी कॅच? पाचवी, पाचवी.
होय काय ताम जिट्टी ताम ताम आया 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 ओके. वा बादशाह ट्रेंडिंगचा हिरो.
आणि एक स्पॉट आपला आता चेंज करतोय. भरपूर जिट्या काढल्या, रिझल्ट तुम्ही बघू शकता. प्रत्येकाच्या तीन तीन चार चार जिट्या व्हिडिओ मध्ये नक्कीच तुम्हाला पाहायला मिळतील. आणि आदित्य फर्स्ट टाइम आलाय तवसालला आणि काढलाय काम. आणि आमचा आजचा किंग अँगलर बोनी केली, बोनी बोनीवाला अँगलर बघा. आता दुसऱ्या स्पॉटवर चाललोय जिगिंगला. पाहूया रिझल्ट तुम्हाला नक्कीच पाहायला मिळेल. आमची अजून एक न्यू बॉम्बेची टीम आहे, ती तिकडे मला वाटतं ट्रोलिंगला गेले.
कितवी? तिसरी. मॅन ऑफ the series. नक्की चार पाच किलोची आहे. उचल बादशाह. पोपट पोपट पोपट. कितवी कॅच? ओके. बालू त्याला पण लागलेली आहे. रॉकी भाई, रॉकी भाई, उठाले उठाले. बादशाह पोपट. लागली लागली. बादशाह वर वर कर वरती कर. इकडे दाखव, इकडे इकडे. ओके.
आणि ट्रोलिंगला आजच्या दिवसात रिझल्ट नव्हता. आता पहिला काहीतरी कॅच झालाय प्रणवला, बघूया काय येत आहे. अरे स्वराजनी काढला, स्वराजनी काढला. घे तू, घे तू, उभा राहा, घे.
हा घे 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 घे, खेच खेच. येतय काय? मग घे, थांबवू नको जास्त त्याला. हे तू झुल, तू झुल, तू झुल. हा झुल, साईडने झुल, साईडने झुल, त्याच्या ह्याच्यात अटकवू नकोस. मी हे काय करू आता? झुल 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 झुल. स्वराज हा घे घे, मोठा असू. हा एकरू आहे, चल एकरू आहे, एकरू आहे, एकरू आहे. हे येऊ दे, येऊ दे, एकरू आहे. हा अरे तू खेच ना, तू थांबू नको ना, तू खेचत राहा. कसं जाईल? हे इधर हा माझा रॉड इकडे धर, इकडे धर, माझा रॉड झुले, थांब बाजूला, इकडे इकडे. आदर आदर. हे तू इथे शूटिंग कर ये.
पडलाय.
काय आयुष्य जाम बेकार पीस आहे तो. असू दे, कोणचा आहे तो, कोणचा आहे? हा ठीक आहे, ठीक आहे, एवढे चल, एवढे चल. आता बाय रिवर्स घे, रिवर्स घे, फिरव. जीटी आहे, चल मग येऊ दे, चल घे, येत आहे तो, येऊ दे, चल तो येईल. हे तू झुलत राहा, झुलत राहा, जवळ आल्यावर काढ. त्याचे डायरेक्ट कापून हे बालू कटर घे हातात, त्याचा कापून टाक. हा आली ती काय जिट्टीच आहे उलटी. अरे फॉलो काय ती, चल. हा चल येऊ दे. आणि जीटी आले,
ए गॅप कुठे तो?
गॅपची गरज नाही, जीटी आहे, चल.
नको खिचू, नको खिचू, नको खिचू. कच्चा तिथून घेतली.
जीटी आली, जीटी आली.
ए थांब, ए बालू ती बघ
हा तिला घे, जीटीला घे, जीटीला घे.
किती लागे.
हे तिच्या हात थांब बालू, जीटीला घे तू, थांब, तू काय करू नको, तू काय नको करू, थांब.
थांब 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 थांब.
हा जीटीला घे, जीटीला घे, चल घे, ओके चल. मस्त कडक काम. आता तुम्ही तुमच्या जंगात काढून टाका.
चौथी कॅच.
प्रणव बाजूला, प्रणव बाजूला. आणि पाहू शकताय आता बऱ्याच टायमानंतर नाही जीटी नसेल दुसरा काय नाही, जीटी आहे, जीटी आहे, मोठी आहे काहीतरी, मोठी कॅच, काहीतरी मोठी कॅच झाले प्रसादला. मला वाटतं तांब आहे. नाही रे, वेगळाच आहे. तू घे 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 आधी वरती तर घे, बघू दे काय. हे नेट घे, नेट घेऊन ठेव.
घे बालू, घे वरती घे. आय शपथ, जा. थांब थांब, अरे थांब, अरे थांब, येऊ दे वरती आधी. प्रणव बाजूला.
जिथे जिथे मोठी आहे, दोन किलोची आहे.
जिट्टी, आई शपथ, आई शपथ, एक नंबर मोठी जि- जिट्टी. ए उचल ना हातानी. आई शपथ, जा. एक नंबर जिट्टी, आजच्या दिवसातली सगळ्यात मोठी जिट्टी.
अरे अशा पंधरा बाहेरच नाही. ही मोठी कोणाची आहे?
त्या जिट्ट्या जिट्ट्या लागल्यात.
हा, ही नाही माहित मला. माझी बघी आहे, ही माझी आहे.
डिस्ट्रीब्युशन चालू आहे.
ठीक आहे, चला करा फोटो. काय करता पहिले माझा करा.
चला तर मित्रांनो, आमची फिशिंग आज सक्सेसफुल झाली आहे. आणि काय प्रज्वल कसा आणि काय आधी काय बोलतोय, पहिली ट्रिप तुझी कसा वाटतं तुला?
कसा काम काढला एकदम बेकार. एक नंबर. सहा सहा
काय भारी वाटला.
नॉन स्टॉप.
रिझल्ट बघू शकता तुम्ही, खतरनाक.
गली दाखव बघ.
जिट्ट्या जिट्ट्या. कॅप्टन निखिल तिथे आहे. कॅप्टन असल्यावर काय रिझल्ट येणारच नाही. चला पुन्हा एकदा येऊ आणि पुन्हा व्हिडिओ तुम्हाला दाखवू. आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि चॅनलला.
हे आपला सांगत सकाळ सकाळी घ्या, काय राहायला नको.